मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. नमस्कार, जनहित न्यूज live मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. या मोर्चामध्ये अनेक महिला, पुरुष, युवा प्रशिक्षणार्थी यांची उपस्थिती होती. हा मोर्चा महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या सभेत पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पाहूया बातमी आता विस्ताराने.
दहा लाख लोकांना प्रशिक्षण देणार म्हणल्यानंतर एक लाख चौतीस हजारच प्रशिक्षणार्थ्यांनी, मला वाटतंय राज्यातल्या युवकांना त्याच वेळेस लक्षात आलं असावं, हे युवकांना फसवणारा घोषणा करणारं सरकार दिसतंय, म्हणून दहा लाख युवकांनी याच्याकडे प्रवेश घेतला नाही. एक लाख चौतीस हजार लोकांनी आवेदन केलं आणि आज त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलंय. आम्ही विविध आंदोलनं केले, आझाद मैदानावर विविध सहा मोर्चे काढले. चोवीस दिवस आम्ही आझाद मैदानामध्ये मी स्वतः बालाजी पाटील चाकूरकर आणि प्रशिक्षणार्थ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळामध्ये बेमुदत आमरण उपोषण केलं. पुन्हा चौदा जुलैला हिवाळी पावसाळी अधिवेशनाच्या पूर्व संध्येला विराट धडक छत्री मोर्चा काढला. नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये चक्काजाम आंदोलन केलं. सांगलीमध्ये तुकाराम महाराजांनी आमरण उपोषण केलं. धुळे येथे सुत्रेपाडा येथे सोळा दिवस आमचा एक प्रशिक्षणार्थी आमरण उपोषण केला. एवढे आंदोलन होऊन सुद्धा या कपाळ करंट्या सरकारला या लाडक्या भावाचा आणि लाडक्या बहिणीचा विसर पडलेला दिसत आहे. म्हणून आज नांदेड जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थी भावांनी आणि बहिणींनी हा आक्रोश जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून सरकार पुढे व्यक्त करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे.
सर, नेमकं मागणी काय?
आमची मागणी आहे, आता आमचं अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालंय, तुम्ही दिलेलं हे प्रमाणपत्र घेऊन आम्ही जायचं कुठे?
या प्रमाणपत्र घेऊन गेल्यानंतर आम्हाला कुठं नोकरी मिळणार आहे हे सरकारनं सांगावं. मी माननीय मुख्यमंत्र्याबरोबर माझी मीटिंग झाली नागपूरमध्ये रामगिरी बंगल्यावर, तेही उत्तर देऊ शकले नाहीत. त्याच्यामुळं आमचं मागणं सरकारला आहे, आमचं आता प्रशिक्षण पूर्ण झालंय. ज्या शासकीय आस्थापनेमध्ये आम्ही प्रशिक्षण पूर्ण केलंय त्याच शासकीय आस्थापनेमध्ये आमच्या या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार मिळाला पाहिजे. दुसरी मागणी आमची सहा, आठ आणि दहा हजार या तुटपुंजा मानधनावर आमच्या प्रशिक्षणार्थ्यांनी खूप चांगलं काम या विविध आस्थापनेमध्ये केलंय. आज त्या विविध आस्थापनेमधल्या प्रमुखांना जाऊन विचारा, ते सर्व आस्थापना या तरुण बांधवांना, या प्रशिक्षित बेरोजगार युवकांना सोडायला तयार नाहीत. एवढं चांगलं काम केलंय. लाख लाख रुपये पगार घेऊन जे कर्मचारी काम करत नाहीत त्या सहा, आठ आणि दहा हजारामध्ये या प्रशिक्षणार्थ्यांनी काम केलंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आमच्या जर मागण्या मान्य होणार नसतील तर आता आम्ही आज जर सरकारनं आमच्या मागण्यावर काही निर्णय नाही घेतला तर उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पन्नास हजार प्रशिक्षणार्थी क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालयाला घेराव घालून या सरकारचं नाक दाबण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि या उपर जरी सरकारला जाग नाही आली या लाडक्या भावाची आणि लाडक्या बहिणीची.
भूमिका निवडणुकीच्या अगोदरची, निवडणूक झाल्यानंतर, सत्तेची चाबी आपल्या जवळ आल्यानंतर, बहुमत आल्यानंतर या गद्दारीपणा जर तुम्ही सामान्य जनतेसोबत करत असाल, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं माझे दीड लाख.